लोणार तालुक्यातील दुर्गम भागात अपेक्षित प्रमाणात विकास झाला नसल्याचं माझ्या निदर्शनास आलं असून या प्रभागाला प्रथम प्राधान्य देत अधिकाधिक निधी उपलब्ध करून देण्याचा माझा संकल्प आहे, असं प्रतिपादन मेहकर लोणार मतदारसंघाचे आमदार सिद्धार्थ रामभाऊ खरात यांनी केलंय. त्यांच्या स्थानिक आमदार निधीतून तसेच विशेष प्रयत्नातून मंजूर झालेल्या एकूण 1 कोटी 43 लक्ष रुपयांच्या विविध विकास कामांचं भव्य भूमिपूजन दिनांक 21 जानेवारी 2026 रोजी सकाळी 9:30 वाजता संपन्न झाले. संत श्री भानुदास महाराज संस्थान मोहना बुद्रुक येथील यात्रेनिमित्त सिद्धार्थ खरात यांनी विशेष उपस्थिती लावून नागरिकांना मार्गदर्शन केले. यावेळी त्यांनी संत श्री भानुदास महाराजांचं दर्शन घेऊन जानकीराम मानसिंग चव्हाण महाराज यांचा आशीर्वाद घेतला. या भूमिपूजन कार्यक्रमात संभाजी ब्रिगेडचे संस्थापक अध्यक्ष प्रदीप बिल्लोरे, उत्कर्ष फाउंडेशनचे अध्यक्ष विठ्ठल चव्हाण, मेहकर येथील युवा उद्योजक संदीप गारोळे, हिवरा खुर्द येथील हिवरकर पिंटू जाधव, रवींद्र चव्हाण, गणेश राठोड, प्रमोद पवार, अमोल राठोड, सुधाकर जाधव आदी मान्यवरांची प्रमुख उपस्थिती होती. गंधारी तालुका लोणार इथं करण्यात येणारी कामं: वसंतराव नाईक सुधार योजना अंतर्गत सिमेंट रस्ता 10 लाख, जनसुविधा योजना अंतर्गत सिमेंट रस्ता 10 लक्ष, स्थानिक आमदार निधीतून सोलर हायमास्ट 5 लाख, स्थानिक आमदार निधीतून सभामंडप 10 लाख. सावरगाव मुंढे तालुका लोणार इथं वसंतराव नाईक सुधार योजना अंतर्गत पेवर ब्लॉक 10 लाख. गोत्रा तालुका लोणार इथं वसंतराव नाईक सुधार योजना अंतर्गत सिमेंट रस्ता 10 लाख. गोत्रा ते देऊळगाव जिल्हा वार्षिक योजनेतून रस्ता सुधारणा 88 लाख. अशा प्रकारे 1 कोटी 43 लक्ष रुपयांच्या विकास कामांचं भूमिपूजन, प्रत्यक्ष कामास सुरुवात करण्यात आली आहे. या विकास कामांमुळे ग्रामीण भागातील दळणवळण सुविधा व नागरिकांचं जीवनमान उंचावण्यास मोठी मदत होणार आहे.
नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आजच vidarbhadoot news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा.